Riya, आज कुठं चाललो आपण?
आज मी चालली अंकिता मावशीला भेटायला.
अरे वा, कसं जाणार आहे?
कॅबने.
कॅबने. चला पटकन जाऊया.
चला.
ओके, ये बस पटकन.
कॅब. मामा.
बस. रिया,
आजच्या ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आज कुठे जातोय आपण?
आज आपण जातोय अंकिता मावशीला भेटायला.
अरे वा, एक्सायटेड आहे का तू अंकिता मावशीला भेटायला?
हो.
खूप. आम्ही चाललोय Kokanheartedgirl अंकिताला भेटायला. तर आमची खूप इच्छा होती तिला भेटायची आणि फायनली आज आम्ही जातोय. <laughs> आम्ही कॅनडाला होतो तेव्हाच रियाला वाटायचं की ह्या हिला आपण भेटूया, अंकिताला, अंकिता मावशीला गेल्यावर.
तिचा ऍक्च्युली तिने वारीवाला व्हिडिओ पाहिला होता आणि तेव्हापासून तिला भेटायचं होतं की जाऊ.
हा, तिला जास्त इच्छा झाली, कारण की तिला असं देवाचं भजन वगैरे ते खूप आवडतं.
हा.
त्यामुळे ती जी वारीत तिला बघितल्यामुळे तिला अजून जास्त इच्छा झाली. हा.
अंकिताशी पण बोलणं झालं होतं की आपण वारी वगैरे करू असं सोबत, पण मग आमचं तेव्हा यायचं झालं नाही इंडियाला प्लॅन, म्हणून मग आता चाललोय आम्ही भेटायला.
हो.
रियाला बोललो थोडा नॅप घेऊन घे, झोपली ती मस्त, म्हणजे थोडी फ्रेश होऊन जाईल पोहोचेपर्यंत आणि तिचा नॅप टाइम पण कम्प्लीट होऊन जाईल. रिया मस्त झोपली.
त्याची झोप झाली ना मग ती फ्रेश असते, नाहीतर
हा, ट्रॅफिक लागले आता थोडा वेळ. रिया झोपली.
<laughs>
रिया, कशी झाली झोप? हा, मस्त. <laughs> पोचला आता आपण, ऑलमोस्ट 5च मिनिटं राहिले.
रेड होऊन गेली पूर्ण, रेड रेड.
हा, पूर्ण रेड झाली. हा, <laughs> तुला मच्छर कुठं चावला? हा, म्हणजे बच्चा कसं चावून जातं रे तुला?
तुलाच का चावतो पण, मला तेच प्रश्न पडला.
हा, का चावतो तुला मच्छर?
मागची गाडी बघते मम्मी.
नाही, पण मच्छर तुलाच का चावतं मला सांग.
माझं गोर रक्त आहे.
गोड रक्त आहे म्हणून. ये पोचलो, पोचला ना भेटायला?
हा.
एक्सायटेड आहे? तर इथे अंकिता मावशी.
हॅलो हॅलो, कॅनडावरून डायरेक्ट आली तू.
चल.
सॉरी गो बाबू, तुला वाट बघायला लावली.
नाही ग, ती झोपली होती ना.
झोपली, तुला उठून घेऊन आले आई बाबा, उठून घेऊन आले, झोपूनच आली.
कॅब मध्ये झोपली ती.
किती दिवस भेटायचं होतं माहिती का तुला?
कसा आहे स्टुडिओ?
गाणं म्हणायचं. हे बघ, उगीच उठवलं ना आई बाबांनी.
आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे <clears throat> एका फिल्मचं काम चालू आहे ना,
नाही ग, पूर्ण झोप झाली. सांग मावशीला, पूर्ण झोप.
झाली झोप.
सायकल बिघडलं असेल ना तिचं.
झाली झोप.
मी कळवतो तुम्हाला.
थोडं रॅश येत आहे.
आमच्या इकडे कधी रात्र, तुमच्या तिकडे कधी रात्र, कसं करणार हो ना?
काय काय आज येते की उद्या?
तरी खूप ऍडजस्ट केलं रियाने, खूपच.
उद्या. अच्छा.
कोणतं म्हणणार आहेस?
म्हणशील ना?
कोणतं म्हणणार आहेस?
कोणतं म्हणणार आहे रिया? म्हण ना, म्हण. असं काही नाही.
मला वाटलं तू माझ्या लग्नात मंगलाष्टका म्हणणार
थांबायचं का आपण?
म्हणशील का?
आणि तू चाललीस. कसं चालेल असं मला? आता मी काय करायचं?
लग्न कसं लागेल?
लग्न कसं लागणार तू नाहीयेस तर?
म्हणेल म्हणा मी तिकडून कॅनडामधून.
आता एवढे तुझे एवढे मंगलाष्टकाचे व्हिडिओ बघितले, मला वाटलं माझ्या लग्नासाठी आहेस तू.
मग आता थांबते म्हणा मी.
तू निघालीस? थांबणार तू?
थांबशील का रिया? लग्न करून जायचं का?
थांबायचं?
नाही.
नाही? कॅनडाची आठवण येते तुला? अरे घरी पण जायचंय, तिथली पण तयारी करायची आहे. मला वाटलं रिया असणार माझ्या मदतीला, आता रिया चालली, आता कसं करणार मी? मला वाटलं तू डान्स करणार माझ्या लग्नात, तू मंगलाष्टका म्हणणार माझ्या लग्नात. तुझी एवढी स्वप्न बघितली होती.
मग आता इकडे इंडियात येऊन तर डान्स शिकली ती, डायरेक्ट नाचायला लागते कोणते गाणं चालू झालं का.
हा, मग ट्राय करा ना थोडं पोस्टपोन करायचं.
म्हणजे येते ना रिया? नाही पाहिलं मी पण पॉसिबल नाही असं, नाहीतर की नक्की केलं असतं आम्ही.
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. राजा होऊ दे अगाल गिफ्ट करतो इंग्लंड. नको मला चाकरी, जेवण करून जाईल. सेलेब्रिटी तूच मी तुझी प्रिय बनून जाईल. मला सेल्फीसाठी क्लोज, मला सील होणार होस. रात्री इन्स्टावर लाईक, मला कमेंट करून जाईल. दिसते मी बारी राजा फोटो माझा कार.
नाही.
ज्याला ज्याला गैवारच लागना तुझ्या रूपाच्या नादा पुढं, मी सुसात आलूया वाऱ्याचे गा पुढं. कैवारच लागरा तुझ्या रूपाच्या नादा पुढं, मी सुसात आलूया वाड्याचे गा पुढं. माझी लागली भन्नात आता लागलं फिल्माची भन्नात.
हा लास्ट ते लास्ट नाही आता.
अरे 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 अरे, लास्ट.
मी तर ऐकलंय गाणं बाबा. आता आम्हाला कळतंय रियाच्या एका व्हिडिओ मागे आईची किती मेहनत आहे.
मम्मा कापून टाके बलून. मम्मा काप.
अगं आम्ही खूप मेहनत मेहनत म्हणजे रिया प्लीज ऐक ना प्लीज.
हा?
अगं अगं 5च मिनिटं म्हणायचं, फक्त 5 मिनिटं है ना, असं करतो,
नाही.
खरंच सेलिब्रिटी वाईफ देतेस तू आईला.
कसं तरी मनवतो. आणि नंतर
एवढं आई खरी सेलिब्रिटी आहे म्हणजे.
खरं तर साडीवर करण्याचं तर बापरे, ते मेकअप केल्यानंतर म्हणते मला नाही म्हणायचं. अरे आता काय सगळं झालं म्हणते की आता नाही म्हणायचं.
पूर्ण सगळं झालं, पहिले म्हणते आता म्हणेल आणि नंतर आता नाही म्हणायचं म्हणे.
आईची केवढी मेहनत आहे. डिरेक्टर तू तर फक्त हिरोईन आहेस मग. आता नाही म्हणायचं, आता माझा मूड नाहीये है ना, मी उद्या म्हणणार.
हो म्हणते अजून.
अजून काय आवडतं मग गाणं म्हणण्याशिवाय?
अजून साडी.
अजून साडी आवडते.
साडी आवडते.
मग तर तू लग्नाला थांब बाबा, आता मला काही माहित नाही, आता तू तुला थांबायलाच लागेल.
ओके.
तुला दाखवू माझ्या लग्नात काय काय?
ओके म्हणते, ओके म्हणते.
थांब दाखव. हे सगळं तू मिस करणार.
हा, लॉक काढतोय.
आता
हो, ब्लॉग करताय, तुला कळत.
हा व्लॉग कर. व्लॉगचे टायटल पण सांगते ती.
ब्लॉग पण कळत,
हा
हा,
टायटल पण सांगते
दूर.
रिया पडली आजारी आहे म्हणे असं
की हे हे टायटल टाका, रिया पडली
हो,
सांग.
आजारी.
वा मस्त ग.
<laughs>
माझा तू मीटअप ठेवला होतास तेव्हा बोललीस की नाही सगळ्यांशी पुण्याला?
हा बोल.
बोलली
बोललीस
बोलली थोडीशी.
थोडीशी.
थोडीशीच का ग?
<laughs>
मग सगळे किती प्रेम करतात आणि तू बोलत नाही जास्त, असं का करते?
मी बोलते ना, थोड्या
बोलायचं.
बोलते बोलते थोडे
लोकांसोबत बोलते.
हा,
ते जास्त झाले का मग
जास्त झालं की त्रास होतो.
असं आहे.
तितकी सवय नाही ना तिला बघायची, आम्ही दोघंच असतो घरी.
हा,
हा, तिकडे सवय झाली तिला एकटं एकटं. तू ये, तू ये.
काय
तिला सांग रे काय काय दाबायचं ते सांग.
सारेगमप आहे.
हा, सारेगमप आहे.
हा
थोडं शिकली होती ती नंतर, आता विसरली असेल, खूप दिवस झाले आता.
विसरले.
सोपं आहे.
वा, हे बघ दाब.
कर
तू कर, तू कर.
कर कर कर.
मी दाखवतो.
ने.
हे बघ, हे बघ इथं.
हे बघ, हे बघ, घाबरू नको ना ग.
हे बघ, हे बघ, शिकवतायत ना, शिकवतायत.
हे बघ,
तू कर आता.
तू कर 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 कर.
आपण क्लासेस लावू याच्याकडे आणि आपण हे सगळं शिकू.
चालेल रिया, तयार आहे ती.
चालेल? ये माझ्याकडे ये.
मावशी तर बापरे आता फेवरेट झाली.
आता झाली ती.
मग आता ती थांबणार आहे आपल्या लग्नासाठी. हा, ती नाही जाते हो ना?
हो.
थांबणार ना रिया?
हो.
हा, तिची तर इच्छा आहे.
थांब ग, थांब ग.
किती बोलली गिटार.
तू बघ गिटार पण आहे.
अरे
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 मस्त गिटार आहे.
मस्त गिटार आहे.
माझ्याकडे काय काय आहे बघ. तू मला टाई देत नाहीस.
मग जा ना तू काकांकडे जा ना, बघ
टाई
तू टाई दे, मग ते
काका
टाई काय नाही.
दाखवणार तुला बघ एक एक.
किती काय काय दाखवतात तुला, अजून काय
हे बघ
किती कन्व्हिन्स करतोयस तू तिला.
काय दाखवणार बघ.
ब्लू,
ब्लू
ब्लू
मला पिंक कलर आवडतो.
Pink.
Pink colour, pink colour, pink colour आवडतो.
या गिटारला व्हॅल्यूच नाही. या गिटारला
Guitar, boys guitar,
boys guitar आहे.
boys guitar आहे ब्ल्यू,
आणि ही पिंक colour ती पण
boys guitar.
पण boys guitar.
This is not girls guitar.
girls guitar is always pink colour.
girls guitar. दादा, तिला pink colour पाहिजे.
The pink color one is girls guitar.
Yeah.
Yeah
Oh.
And white.
and white.
And white, pink and white.
Okay, pink and white.
Yeah.
Not this one.
Yeah. Black, I don't know.
बघ किती छान वाजवत आहे बघ काका.
टीव्ही कशासाठी?
टीव्ही तिकडच्या बघण्यासाठी. तिकडे इथे इकडे एक अजून एक रूम आहे ना, तर मी तुला दाखवते.
रूम आहे.
इथे इथे गाणं म्हणायला लागलेस की तुला इथे उभं राहावं लागणार गाणं म्हणायला. आणि मग तू तिकडे टीव्ही वरती दिसणार.
म्हणशील का तू?
त्या टीव्ही वर तिकडच्या.
ते
हो.
हा हा टीव्ही तुला
आणि या टीव्ही कशासाठी?
तिकडच दिसत.
तिकडचं दिसण्यासाठी. दाखव रे तिला, दाखव.
बघायचं तुला?
बघायचं.
आता बघ, आता बघ, तुला दिसणार इथे.
बघायचं.
टीव्ही लावलाय.
हे चांगलं वाजतंय की हे चांगलं वाजतंय बघ.
ती बघ, ती बघ, आधी मम्माला बघ.
मम्मा.
मम्मा टीव्ही वर दिसते.
Hello hello.
Hello, काय झालं?
आता मम्माला बघू आपण.
मम्माला बघूया इथून. बघ हाय काय
हे बघ कोण कोण येते बघ.
बघ कोण कोण येत.
गरम गरम इथे तर मज्जा येते या रूम मध्ये.
मग किती मजा येते.
मजा येते.
तू आज.
ओरे
अरे अरे
झालं काय रे?
अरे अरे अरे
अरे
हा.
अरे, आता कसं
अरे
बरं बरं बरं. बघ, माझा हात भेटतच नाही बघ.
कोण जिंकलं? भेटला ना?
बघू बघू.
भेटलेला? बघ परत एकदा बघ.
दे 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 दे.
नाही भेटला.
अरे
अरे यार.
अरे यार.
बघ, भेटत नाही. हिला पण नाही भेटत. ही बघ, ही बघ.
बघ तुला जमत का, तुला जमत का?
आता तो आता
अरे अरे भेटला.
आता
असं ठेवतो हात.
हात मागे घ्या, मागे.
हा हात मागे हा.
हात मागे घ्यायचा तू.
हा.
अरे
हा. ही लाग.
हे बघ,
बापरे, एवढं मोठं चॉकलेट.
हे बघ,
एवढं मोठं
बापरे, अजून एक.
अजून एक. हे बघ,
बापरे
हे बघ,
बापरे, अरे
अरे बापरे,
हे बघ,
अरे
अरे बापरे, अरे बापरे, कुठून काढते तो?
हे बघ, हे बघ,
कुठून काढते?
कुठून काढते तू एवढा?
आणि हे स्पेशल गिफ्ट.
बापरे, हे काय
काय काय आहे आता तूच बघ ते काय.
काय
बघ काय, तू सांग काय.
काय काय?
बघ तर काय.
ओपन कर.
ओपन कर.
शॅम्पू आहे.
शॅम्पू.
शॅम्पू,
नाही ग, तिला वाटलं बॉटल आहे काय, बॉटल.
शॅम्पू आहे. बघ बाबा, बघ एकदा काय आहे. ओपन कर.
शॅम्पूच आहे.
ओपन कसं करता?
शॅम्पूच आहे.
ओपन इथून करतात.
ओपन.
पण
शॅम्पूच दिलाय.
बापरे, कठीण आहे.
शॅम्पू दिलाय. कठीण आहे.
कठीण आहे आता. ओपन कर इथून
कर आता.
कर आता, कर.
कर.
बघ आता.
अजून ओपन कर.
बघ तर तू काय, अजून ओपन कर.
कसं?
हिला पण नाही येते.
<laughs>
मला पण येत नाही. काय?
काकांनी आणलंय गिफ्ट.
काय करत?
मला पण नाही येते.
अरे
याला पण येत नाही.
अरे,
ओ
काय आहे?
हे काय आहे?
क्या है? Mouth organ?
आहे तुझ्याकडे?
नाही.
नाही,
वाजता रिया ते छान.
जरी काय
हे तर पहिल्यांदा आहे.
हे तर पहिल्यांदा पाहिलं.
हा, तिने
हे ना
बघ बर.
तोंडाने वाजव.
फर्स्ट टाइम पाहिलं.
फुंकर मार, फुंकर मार,
ब्लो कर, ब्लो कर, ब्लो करायचं,
ब्लो कर.
फुंकर.
फूक फूक मारायचं.
हा,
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 वाव वाव,
वाव. <laughs>
आता कंटिन्यू फुक.
कंटिन्यू.
असं असं फू असं मारत राहायचं, फू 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 करत राहायचं.
असं. <laughs>
छान आहे का? तुला शिकता येईल नवीन. छान आहे.
छान आहे.
सांग तुझी स्टोरी सांग तिला, हे तू का the less सांग.
छान आहे.
मी पहिलं इन्स्ट्रुमेंट हे शिकलो.
वाव
आणि
Wow.
सगळ्यात पहिलं इन्स्ट्रुमेंट.
त्याच्यानंतर तो म्युझिक करतोय म्हणून आम्ही तुला हेच पहिलं दिलं.
Wow,
मोठी होऊन खूप काय काय करायचं आपल्याला.
wow,
हा,
thank you so much.
thank you.
Thank you.
Most welcome बाबू.
<laughs> वाजव तुझ्या हातात.
वाजव, घे हातात.
असं
तोंडाला
जवळ जवळ.
लाव,
पकडायचं असतं.
तोंडाला लाव. हो, पकडायचं.
मस्त लावायचं असं. हा.
हा,
आणि मग मला व्हिडिओ बनवून पाठवायचा की मी शिकले म्हणून.
आता हे कसं काढायचं दाखव.
आवडलं तिला तर ते.
हम्म.
हा,
असं असं वाजवायचं.
झालं.
तुला काय आवडतं जास्त?
Fruits, fruits
fruits.
Fruits आवडतात मला, फळं द्या
द्या मला फ्रुट्स.
<laughs> मला फळ द्या, फळ.
असं सांग, मला फळं द्या.
काल पण असंच झालेलं बिल्डिंग मध्ये, ती मुलगी म्हटली की मला हिला भेटायला यायचंय, तर मी म्हटली काय आणू तुझ्यासाठी, तर ही म्हणते की स्ट्रॉबेरी घेऊन ये, चॉकलेट वगैरे नको आणू, मी काही खात नाही अगं ते.
मला आधी माहित असलं मी तुला फ्रुट्स. आता सगळ्यांनी लक्षात ठेवा, रियाला फ्रुट्स आवडतात, चॉकलेट्स नाही. फ्रुट्स घेऊन यायचा.
हा,
त्याच्यासाठी तुला कोकणात यायला लागेल, आंबे देणार मी तुला मग खायला.
यम्मी.
आंबे तर खूप आवडतात.
आंबे तर खूप आवडतात.
पूर्ण कॅमेराला होती, पूर्ण तोंड भरवून टाकायची.
आंब्यांनी.
आंब्याने?
हा,
अरे बापरे. तुला आता अभ्यास करायला दिले, ते शिकायचं.
प्रेस कर देते ते.
प्रेस कर.
प्रेस का.
उघडून दे मम्मी.
हा, कंटिन्यू ते थोडा टाइम.
कंटिन्यू हे करायला जरासं हे लागणार, पण तिला व्हिडिओज दाखवला तिला कळणार.
हा, काय.
कळणार की कसं ते.
आता तिला फक्त एवढं माहिती की श्वास सोडल्यावर आवाज येतोय.
हा,
असं नाही करायचं, असं हळू सोडून असं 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 ते फिरवत राहायचं, असं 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 नाही, असं वाजवायचं. हा, हळूहळू.
जमेल.
असं खूप
खूप अभ्यास.
अभ्यास आहे.
फुल आहे.
ओ मग जा जा.
तू ऑफिसला पण जातेस ना?
<laughs>
अरे मला दिसली होतीस तू, मी एका व्हिडिओत बघितलं होतं, तू ऑफिसला चाल.
नाही, माझी फ्रेंड आहे आणि मी माझी छोटी गिटार आहे, ते वाजवत होतो, सगळं वाजवत होतो.
अच्छा.
आमच्या इथे असं करतात, असं असं केले ना तुला, असं आलं.
<laughs>
हा, वाव, पण ते हातातलं काही सोडत नाहीये हे.
नाही,
नाही, आता नाही सोडणार.
नाही,
आता नाही सोडणार.
आता नाही सोडणार. आता तू कधी येणार परत?
आता स्कूलला जेव्हा सुट्टीला येईल तेव्हा येते मी.
सुट्टीला आहे तेव्हा.
स्कूलला सुट्टी लागलं.
अच्छा,
अजून सुट्टी किती वर्षांनी होईल?
किती वर्षांनी?
किती वर्षांनी होईल?
खूप.
काही नाही, सुट्टी दर वेळेला होते, तुम्ही वर्षा वर्षांनी येताय.
खूप वर्ष. <laughs>
बाबांना सांग आता मला लगेच घेऊन या म्हणून सांग.
अरे सुट्टी नाही ना आता, कसं काय येऊ?
गिफ्ट ओपन करू?
गिफ्ट ओपन कर.
करू?
हा,
हं.
तू मदत कर मला, ये. रिया खूप मोठं आहे,
खूप मोठं गिफ्ट आहे. तुला जे आवडेल ते. थांब, बघ बघ तू,
तुला जे आवडेल ते बघ.
बघू.
बघ तू, मस्त आहे.
अरे वा, मस्त आहे.
बघ तू मस्त आहे. <laughs> ती स्वतःच सांगते.
तू बघितलंयस का?
मीच घेऊन आली आणि मी बघितलेलं
अच्छा.
हा, मग मी बघितलं नसेल का म्हणे, मीच
हो,
बघितलेलं आहे.
घेऊन आले.
मला माहित आहे. ओ वाव,
हे हे दिलं.
मस्त आहे ग.
हे फ्रेम आहे, फ्रेम
फ्रेम आहे. कोणी केली?
बनवली नाही, ती दुकानातून आणली आहे.
दुकानातून आणली आहे.
हा.
मस्त आहे ग. बघा,
हरिण आहे, हरिण.
हरिण आहे का?
सांबर आहे, सांबर.
सांबर. हा, आपण पण चुकीचं
सांबर आहे,
हो, वरती वरती.
सांगतो.
सांबर आहे, सांबर,
अगं बिग बॉसचा किस्सा आठवला म्हणून तिला लक्षात आहे बरोबर.
हा. <laughs>
सांबर आहे, सांबर.
विसरणार नाही त्याला आता.
बाय कर सगळ्यांना, बाय कर.
Bye bye.
bye bye.
Bye Bye.
bye.
चला, मी वाट बघेन ना तुझी.
तू म्हण मग, छान वाटलं भेटून काका मावशी.
आणि तेव्हा तेव्हा ते तू वाजवायला शिकलेली असणार ना?
हा.
मी व्हिडिओ टाकणार म्हणून, नक्की पाठवणार म्हणून तुला.
नेक्स्ट टाइम येशील तेव्हा तुला नवीन इन्स्ट्रुमेंट.
नवीन इन्स्ट्रुमेंट, वेगळं इन्स्ट्रुमेंट.
हा,
चल, thank you बोलली का तू रिया?
छान वाटलं मला भेटून. सांग thank you म्हटली का?
Thank you.
मी
Thank you.
काकांना पण म्हण, काका एक टाळी दे दे
thank you. आता जाता जाता एक टाई, जाता जाता एक
<laughs>
ए दे रिया रिया.
टाई.
एकदा एकदा दिली ना.
एकदा दिली
एकदा दिली ना.
आता शेवटची, शेवटची.
तर.
अरे यो,
<laughs>
बाय.
छान वाटलं, चला भेटूया. तुला अंकिता मावशी आणि कुणाल काकांना भेटून कसं वाटलं?
मस्त.
मस्त वाटलं, मजा आली तुला? एन्जॉय केलं तू त्यांच्यासोबत थोडा वेळ?
हो, आणि तिथे खूप सारे गाणे पण म्हटले आणि मग आलो घरी.
हो ना. आम्हाला पण दोघांना खूप छान वाटलं. खरंच दोघांचा स्वभाव खूपच छान आहे. म्हणजे असं काही वाटलंच नाही की एकदमच ते डाऊन टू अर्थ आहे एकदम. म्हणजे आम्हाला भेटून इतकं भारी वाटलं ना की, आणि आमची पण इच्छा होती, रियाचीच नाही तर आमची पण तिला भेटायची इच्छा होती.
हो, दोघं खूप छान आहेत. हम्म.
तिकडे होतं तेव्हाच आम्हाला वाटायचं की इंडियात गेल्यावर हिला नक्की भेटू. पण भेटलो आम्ही, मस्त वाटलं.
हा ना.
ते ॲक्च्युली कॅनडावरून येणार होतो तेव्हाच मेसेज आला होता की तुम्ही कधी येणार आहे, तर तसं भेटू आपण, प्लॅन करू.
हा. हो.
फायनली झाली आमची भेट. काय करूया?
हो, मी काका आणि मावशींसोबत मज्जा कशी केली ती नक्की बघा आणि कसं वाटलं नक्की सांगा.
ओके,
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
bye bye.
Bye bye.